श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ज्या लोकांनी तुला त्रास दिला आहे, त्या वेदना, ते दुःख आणि तुला रडवलं आहे, त्याबद्दल मी आज तुझे सांत्वन करायला तुझ्यापर्यंत आलो आहे. सर्व काही शत्रू हार मानतील. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. जे काही घडणार आहे ते तुझ्यासाठी चांगलं असेल. जरी आज तुला काही गोष्टी कठीण वाटत असतील, पण ते एक दिवस संपणार आहे. आज हा संदेश ऐकताना टाळू नकोस, संपूर्ण ऐकून घे. तुझ्यासाठी येणारे दिवस सुखाने आनंदाने भरलेले असतील, कारण विपुलता, सुख, समृद्धी तुझ्या वाट्यावर आहे. त्या वाटेवर चालत राहा. कधी कधी तुला असे वाटेल की तू थकला आहेस, खूप घाबरला आहेस, पण माझी शक्ती तुझ्यासोबत असेल. मी तुला कुठेही हार मानू देणार नाही. विश्वास ठेव, माझे कार्य तुझ्यासाठी सुरू आहे. आज माझी शक्ती मोठ्या प्रमाणात तुझ्या शरीरात प्रवेश करत आहे. तुझे सर्व काही त्रास दूर होताना तुला अनुभव येईल. बाळा, मी इतर लोकांसारखा खोटं बोलत नाही, कारण मी तुझा देव आहे. तुझ्यावर फसवणूक करणारे, तुझ्याशी खोटे बोलणारे, तुला फसवे आश्वासन देणारे खूप असतील, पण तुझा देव मात्र नाही. देवावर विश्वास ठेव. हे ऐकत असताना विश्वास ठेव, तुमच्यावर कुठलेही संकट येणार नाही, त्रास होणार नाही. तुमचे इच्छित तुम्हाला प्राप्त होईल. विसरून जा त्या वेदना, ते दुःख आणि ते ताणतणावाने भरलेले, संघर्षाने भरलेले त्रासदायक अनुभव, कारण देव तुम्हाला इथून पुढे चांगले अनुभव देणार आहे. चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडणार आहे. वादविवाद, ताणतणाव, संघर्ष संपू लागतील. तुम्हाला चांगली निद्रा लागेल. तुमच्या जीवनात चांगले आनंद प्रवेश करतील. इच्छित प्राप्त करून घेण्यासाठी त्या गोष्टीच्या मागे लागा. जे कार्य तुम्हाला करायचे आहे, ज्यात तुम्हाला यशस्वी व्हायचे आहे, ते कार्य सोडू नका, तर ते निरंतर आपल्या कार्यात प्रारंभ करत राहा, कारण त्यातूनच तुम्ही यशस्वी होणार आहात. देव तुम्हाला अशा मार्गावर नेतो जिथे तुम्ही सुख, आनंद पाहू शकता. हे ऐकत राहा, कारण सात पिढ्यांची गरिबी जळून जाणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. संकट टाळले जाईल, चिंता दूर होतील आणि आनंद मिळू लागेल. कशातही वाईट गोष्टींपासून लांब राहण्याचा प्रयत्न करतात. जे निरंतर तुम्हाला खोटे आश्वासन देतात त्यांच्यापासून लांब राहा आणि जे तुम्हाला निरंतर खाली पाहतात अशांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करत राहा. देव म्हणतात, चांगले कर्म आणि खूप काही चांगले भविष्य मी तुला देणार आहे. तुझे इच्छित तुला प्राप्त होईपर्यंत प्रयत्न सोडू नकोस, कारण प्रयत्न सोडल्यास बाधा उत्पन्न होईल आणि तुम्ही नीरस व्हाल. म्हणूनच प्रयत्न करत राहा, हार मानू नका. देव तुमच्या पाठीशी उभा आहे. तो तुम्हाला यशस्वी करतो, तुम्हाला संघर्षातून बाहेर पडण्याचे मार्ग दाखवतो आणि तुमच्या जीवनाला त्या स्तरावर नेतो जिथे तुम्हाला पोहोचायचे आहे. कधीकधी तुम्हाला भीतीही वाटेल, कधी काही संघर्ष खूप आहे असेही वाटेल, पण घाबरून जाणे हे काही कारण नाही. तर तुमच्यासाठी तुम्ही स्वतः प्रयत्न करा, कारण प्रयत्नच यशस्वी होतात, यश मिळू लागते, त्यातूनच आनंद मिळतो. जेव्हा जेव्हा एकटे वाटेल तेव्हा देवाचे संदेश ऐका, देवाचे बोल कानी धरा, मनी धरा आणि त्या लोकांपासून सावधान राहा जे तुम्हाला फसवू पाहत आहेत, ज्यांच्या ओठावर तुमच्यासाठी हसू नाही, ज्यांच्या ओठावर तुमच्यासाठी चांगले बोलणे नाही, चांगले आशीर्वाद नाही, अशा लोकांपासून निरंतर दूर राहा. श्री स्वामी समर्थ. कधीकधी तुम्ही खूप कठीण प्रसंगातून जात असताना अचानकपणे तुमच्या योजनांमध्ये काही परिवर्तन घडवल्या जाते, ते शुभ ठरते आणि तुम्ही यशस्वी होता. तेव्हा समजून जा की स्वामींची मदत तुम्हाला मिळाली आहे. कधीकधी देवघरासमोर बसत असताना तुमच्यासोबत काही असे अनुभव घडतात जे देव तुम्हाला संकेत देतात, जे शुभ असतात. तेव्हा समजून जा की तुमच्यासोबत देव आहेत, तुमची पूजा स्वीकार करत आहेत. जे परिवर्तन शुभ घडत आहे त्यामुळे तुमच्यात सकारात्मक परिवर्तन, सकारात्मक बदल, सकारात्मक सवयी जर तुम्हाला लागत आहेत तर समजून जा की स्वामी कृपा तुमच्यावर होत आहे. तुम्ही ते प्राप्त करणार आहात जे मिळवण्यासाठी तुमची धडपड सुरू आहे. त्या प्रत्येक प्रयत्नांना देव यशस्वी करतील. फक्त पुढे चालत राहा. स्वामीवर संपूर्ण अटूट विश्वास ठेवा. देव सदैव तुमचा पाठीराखा आहे हे विसरू नका. देव म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेव, तुझा निर्माता मी आहे. धनधान्याने परिपूर्ण करणारे आशीर्वाद येत आहे. शरीरात काही त्रास आहे, व्याधी आहे तर ती देखील योग्य वेळेवर दूर होईल. परिश्रम करत राहा, घाबरून जाऊ नका, कारण परिश्रमांच्या मागे मोठे यश दडलेले आहे. धडपड करत राहा, कारण ही धडपड तुम्हाला योग्य मार्गावर नेणार आहे.
ज्या ठिकाणी तुम्हाला असे वाटते की सर्व काही संपले आहे, पण त्या ठिकाणी देव तुमच्यासाठी मार्ग काढतो, तुमची सुखे वाढवतो, तुम्हाला पिढी दर पिढी ते आशीर्वाद प्रदान करतो. त्यासाठी चांगले कर्म करा, कुणाचेही वाईट चिंतू नका. मनाला स्वच्छ करा, निर्मळ करा, पवित्र करा, देवाचे नामस्मरण करा, आनंदी राहा, आनंद वाटा. कुणाकुणाला भक्ती करताना खूप काही अडचणी येऊ शकतात, मनात नकारात्मक विचार येऊ शकतात, पण भक्ती निरंतर सुरू ठेवा, नामस्मरण निरंतर सुरू ठेवा. तुम्ही पाहाल की दुप्पट वेगाने चमत्कार तुमच्या दिशेने येत आहेत. कटकटी विसरून जाल, आनंद तुमच्या जीवनात प्रवेश करेल, सर्व काही योग्य दिशेने परिवर्तन घडेल. तुम्ही त्या हंगामात प्रवेश कराल जिथे तुमच्यासाठी अनेक सुख ठेवलेली असतील. देव म्हणतात, मी तुझ्यासाठी भेटवस्तू देत आहे. मी तुझ्या मार्गात असे लोक पाठवत आहे जे विश्वासू आहेत, जे तुला मदत करतील, जे तुला पुढे येण्यास सहाय्य करतील. विसरून जा की मागे तुम्ही खूप कष्ट केले असतील आणि त्यातून काही त्रासदायक लोक तुमच्याशी जुळले असतील, पण ते सर्व काही संपून जाणार आहे आणि तुम्ही अशा व्यक्तींशी जुळणार आहात जे तुम्हाला सहाय्यक आहेत, आनंददायक आहेत आणि तुम्हाला पुढे नेऊ इच्छित आहेत, कारण ती देवाची योजना आहे. तुम्ही त्या हंगामात प्रवेश केल्यावर तुम्हाला कुठलीही कमतरता भासणार नाही. तुमचे इच्छित साध्य होईल. तुमचा आनंद वाढू लागेल, तुमची विपुलता वाढू लागेल. तुम्ही आर्थिक संपन्नता प्राप्त कराल, तुम्ही श्रीमंत व्हाल, तुम्ही आनंदी असाल, तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत आनंद स्वीकार करत असाल. जर हे सर्व काही आशीर्वाद तुला हवे आहेत तर होय देवा, सर्व काही आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. मी भाग्यशाली आहे, माझा देव माझी साथ देतो, माझे सगळे काही चांगलेच होणार आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते शुभ आहे. माझे मुलं खूप चांगले आहेत, माझे मुलं चांगल्या वळणावर आहेत. मी आणि माझे सर्व काही नाते एक सोबत पुढे जात आहे. मला कशाचीही चिंता नाही असे चिंतन कर, म्हण आणि ती प्रार्थना माझ्या चरणी सोपव. हे संपूर्ण ब्रह्मांड तुला तेच देईल जे तू मागत आहेस. बाळा, तेव्हा चांगले बोलत राहा, चांगले विचार करा आणि सर्व काही चांगलंच घडणार आहे. जेव्हा तू म्हणशील की मी भाग्यशाली आहे, मी तेव्हा तुला भाग्यशाली बनवेल. याचा अनुभव लवकरच तुला येणार आहे. बाळा, चिंता सोडून दे, काळजी करणे थांबव, कारण तुझा देव तुला सर्व सुखे देणार आहे. विश्वास ठेव, कारण अंधारातही माझा प्रकाश तुला दिव्य करेल, तुझे सुख समृद्धी वाढवेल, तुझ्या मार्गातल्या अडचणी दूर करेल.
तू जे काही चमत्कार मागत आहेस, पैसा मागत आहेस, ते सर्व काही येणार आहे. तू काहीही गमावलेले नाही किंवा जर तुला तुझ्या मनात खोलवर असे वाटत असेल की तू काही गमावले आहे, तर ते तुला दुपटीने परत करणारे आशीर्वाद मी देईन. बाळा, या जगात असं अशक्य काहीच नाही जे तुला मी देऊ शकणार नाही. फक्त निश्चिंत राहा, परमेश्वरावर विश्वास ठेव. परमेश्वर तुझे कल्याण करेल, ईश्वर तुझे कल्याण करेल यावर विश्वास ठेव. ज्या क्षणाला तुझा विश्वास दृढ होईल तेव्हा सर्व काही त्रास संपून जातील, सुखे येऊ लागतील, सर्वत्र तुला आनंद पसरलेला दिसेल. अचानक तुमचे न होणारे कार्य पूर्ण होऊ लागतील. तुम्ही मोठे यश संपादन कराल. ज्यांनी तुम्हाला खाली लेखले आहे ते तुमचा मान सन्मान करू लागतील. तुमच्या बोलण्यात ते वजन ठेवा. तुम्ही जे कर्म करता ते चांगले करा. इतरांचे मन दुखावल्या जाणार नाही याची दक्षता बाळगा. कधीकधी स्वतःवर अभिमान करा, देवावर अभिमान करा, पण कधीकधी ज्या लोकांची मदत करा जे तुमच्यापर्यंत येतात, जे अडलेले आहेत, जे नडलेले आहेत, त्यांना मदतीचा हात द्या. देव जे कोणी तुमच्याबद्दल काही वाईट चिंतितात किंवा बोलतात त्यांच्या बोलण्यावर लक्ष केंद्रित करू नका, तर आपल्या कर्मावर लक्ष केंद्रित करा. ज्यांना निरंतर वाईट बोलण्याची सवय असते किंवा दुसऱ्यांना दुखावण्याची सवय असते ते तर निरंतर तेच करत राहणार, कारण त्यांचे मन देवात लागत नाही, त्यांचे चित्त देवामध्ये लागत नाही, ते नामस्मरण करत नाही, ते तुझ्यासारखे शुद्ध मनाचे, पवित्र मनाचे नाहीत. म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष कर. तू तुझा पुढे चालत राहा, मी तुझ्यासोबत आहे. तुझी ओळख मी निर्माण करणार आहे. तुला अशा जागी यश देणार आहे जिथे तू स्वतःचे यश आणि आनंद प्राप्त करू इच्छितो. तू तुझे सर्व काही भविष्य सुखद अनुभव करू शकतोस. होय, त्या सर्व काही अपेक्षा कर, कारण तुझा देव तुझ्या सोबत आहे. तुला ती शक्ती मीच प्रदान करतो. मीच तुझ्या प्रत्येक कार्याचे नियोजन करतो. माझ्यावर विश्वास ठेव आणि विश्वास असल्यास होय देवा, तुमच्या प्रत्येक योजनेवर माझा विश्वास आहे. तुम्ही दिलेले ते सर्व काही आनंद मी स्वीकारण्यास तयार आहे, असे टाईप कर. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे जिथे ऐकल्या जाईल, प्रार्थना ऐकल्या जाईल, मनोमन ती म्हटल्या जाईल, तिथे तिथे सर्व काही दुरीत संपेल, सुख संपन्नता वाढू लागेल आणि मनातील सर्व काही इच्छा पूर्ण होऊ लागतील.
मी भाग्यशाली आहे असे लिहा. देव तुमच्या भाग्यात नक्कीच चमत्कार करतील. विश्वास ठेवा, कारण सर्व काही शुभ तुमच्या दिशेने पाठवल्या जात आहे. ते स्वीकार करण्यास तुम्ही तयार असाल तर अगदी पुढील क्षणाला चमत्कार होतील. तुम्ही सुखी व्हाल, आनंदी व्हाल. स्वामी माऊलीचे नाम श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला मुलाबाळांना सुखी, समृद्ध, आनंद जीवन देऊ ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.